नमस्कार मी विनायक स्पाईन हॉस्पिटल या ठिकाणावरून डॉक्टर अवनीश सरांचा असिस्टंट आज आपल्या विनायक स्पाईन हॉस्पिटलमध्ये एक नवीन पेशंटसोबत आहे त्यांचं नाव आहे आशा पाटील त्यांचं वय वर्ष आहे सेहेचाळीस आणि त्या कोल्हापूर या ठिकाणावरून आपल्याकडे आलेल्या आहेत आपलं विनायक स्पाईन हॉस्पिटल हे फक्त आणि फक्त मनक्याचे हॉस्पिटल आहे जेथे ॲडमिट होणारे शस्त्रक्रिया करणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मनक्याचे असतात आणि तशाच प्रकारे एक मनक्याचं पेशंट आज आपल्यासमोर आहेत तर आता आपण आशाताईंनाच विचारूयात की त्यांना मनक्याचा काय काय त्रास होता आणि त्यांनी तो किती वर्ष अंगावरती काढला आणि आत्ता त्यांना कसं वाटतंय बोला ताई हां मी आशा पाटील मला सम्पुर्ना, सम्पुर्ना, सम्पुर्ना हा मणक्याचा त्रास गेले दोन वर्षापासून आहे आणि थोडं जरी चाललं तरी माझा पाय दुख म्हणजे संपूर्ण संपूर्ण पाय माझा म्हणजे आणि मला चा, चाल म्हणजे चालवतच नव्हतं थोडं जरी चाललं की पाय दुखायचं त्यामुळे मी बसायचे सारखं बसावं असं वाटायचं खूप खूप औषधे घेतली होमिओपॅथी घेतलं आयुर्वेदिक घेतलं चांगले आमच्या डॉक्टरांना वगैरे पण दाखवलं पण तेवढ्या खोच पण काही नाही फरक पडला नाही त्या मग शेवटी मी बरेच औषधोपचार घेतल्यानंतर एक असला फरक पडला नाही अच्छा मग तुम्हाला आपल्या विनायक स्पाइन हॉस्पिटल बद्दल कसं काय समजलं आमच्या गावात एक म्हणजे जेंट्सच झाले ऑपरेशन जामदार म्हणून आहेत त्यांनी सांगितलं ते आता गेले चार वर्ष झालं त्यांचं ऑपरेशन होऊन पण ते अगदी व्यवस्थित त्यांचं पण मनक्याच ऑपरेशन आपल्या इथं झालं ते पूर्णपणे मोकळे त्यांनी आम्हाला सजेस्ट केले की के तुम्ही इथं जा मला जेवढं माहिती आहे त्यांचं बाहेर पण एकदा कुठेतरी ऑपरेशन झालं होतं त्याच्यानंतर मग आपल्याकडे ऑपरेशन झालं आणि ते पूर्णपणे यशस्वी झालं आणि त्याच्यानंतर आता ते पूर्ण कामे करतायत आणि कसलाही त्यांना त्रास नाही म्हणून त्यांना बघून तुम्ही हा निर्णय घेतला बरोबर आता तुमचं देखील डॉक्टर अवनीश गुप्ते सरांनी हल्लीच मनक्याचं ऑपरेशन केलेलं आहे बरोबर तर ऑपरेशनानंतर तुम्ही किती वेळात चालल्या मी ऑपरेशन झाल्यानंतर दोन तासात गुरु उतरली त्यानंतर लगेच चालायला चालू चाल अंदाजे किती चालला असाल तोपर्यंत आतापर्यंत आतापर्यंत तरी दहा बारा किलोमीटर चालली साध ऑपरेशनच्या अगोदर तुम्हाला पाच ते मेंट। सात मिनिट सुद्धा चालता येत नव्हतं आणि आता तुम्ही चक्क म्हणताय तुम्ही दहा बारा किलोमीटर चालल्या मला जरा चालून दाखवता तुम्ही कसं चालताय अरे वा आता तर तुम्ही पूर्णपणे अगदी वेदनामुक्त चालत आहे कसलाही त्रास नाही ना। काही नाही आता तर तुम्हाला चालताना पाहिल्यावरती असं वाटत आहे की तुम्ही पेशंट आहात हा <laughs> सर बेल तुमच्या कपड्यांच्या आतमधून असेल आणि जर तुम्ही बाहेर भाजी मार्केटमध्ये गेले किंवा बाहेर कोणा नातेवाईकांना भेटायला गेले तर कोणी म्हणेल तुम्हाला तुम्ही पेशंट आहात म्हणून नाही म्हणजे तुम्ही पूर्णपणे मोकळ्या झालेल्या आहात दोन वर्षांचा त्रास पाच मिनटंसुद्धा चालता येत नव्हतं आणि बरे होण्यासाठी फक्त दोन तास पूर्णपणे तुम्ही मोकळ्या झालेल्या आहात आणि दहा बारा किलोमीटर पूर्णपणे वेदनामुक्त चाललेला देखील आहात पायऱ्या सुद्धा खाली केलेल्या आहेत गाडीवरती सुद्धा बसून पाहिलेला आहे तुमच्या मनातली भीती गेली पूर्णपणे हो तुम्हाला डॉक्टर अनीश सरांनी मनकेच्या ऑपरेशनाच्या अगोदर गॅरंटी दिली होती त्याप्रमाणे तुमचं ऑपरेशन झालं तुम्ही खुश आहात तुमच्या त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल त्यांनी नक्कीच औषध आहे सर आमच्याकडे त्यांचे ट्रीटमेंटसाठी जी यावं आणि सल्ला घ्यावा त्यांचे कसे वेदना आहेत त्याप्रमाणे त्यांना त्यांच्या घेतले सजेशन घ्यावं जसं की तुम्ही गोळ्या औषधं घेतले तुम्हाला काही फरक पडला नाही होमिओपॅथिक म्हणा हे म्हणा ते म्हणा बाहेरचे औषधोपचार भरपूर घेतले बरोबर तर त्यातून एक साध्य तर नक्की होतं की मनक्याचा त्रास हा योग्य निधनाशिवाय बरा होत नाही म्हणून योग्य ठिकाणी योग्य तर डॉक्टरांना दाखवून योग्य ते निर्णय घेणं खूप आवश्यक आहे बरोबर तर तो कुठल्याही हॉस्पिटलमध्ये घ्यावा म्हणजे असं म्हणणार नाही की फक्त आपल्याच हॉस्पिटलमध्ये घ्यावा लोकांची गैरसमज दूर झाले पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी योग्य त्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं पाहिजे जसं की आपल्या डॉक्टरांची डिग्री आहे एम बी बी एस एम एस एम सी एच म्हणजे ही जगातील मनक्यातील सर्वात मोठी डिग्री आहे त्याशिवाय मोठी डिग्री कुठेही नाही आणि तसंच आपल्या हॉस्पिटलमध्ये मनक्याच्या ऑपरेशननंतर पेशंट लगेच चालतात लगेच त्याच दिवशी पायऱ्यासुद्धा वरखाली करतात आणि गाडीवरती सुद्धा बसून पाहतात जर असंच दुसऱ्या ठिकाणी कुठेही तुम्हाला उपचाराची खात्री भेट तर तुम्ही नक्की योग्य निर्णय घ्या आणि पूर्णपणे बरे व्हा बरोबर तुम्ही खुश आहात हो खुश आहे की आभार मानती सरांचे त्यांनी छान छान ट्रीटमेंट केली <laughs> चला चालेल थँक यू